नमस्कार. आज आपण मुलांना समजून घेणं म्हणजे नेमकं काय हे जाणून घेणार आहोत. फार पूर्वीच्या काळी मुलांचा अभ्यास करण्याचे प्रयत्न केले गेले. मुलांना वाढवताना पालक, शिक्षक मार्गदर्शनासाठी पारंपरिक विचारांचाच उपयोग करत होते. परंतु या अभ्यासाचे बारकावे किंवा अचूक निष्कर्ष फारसे उपलब्ध नाहीत. आपण अगोदर बालविकासाचा इतिहास वाचला होता, त्यानुसार लहान मुलं म्हणजेच मानवाची प्रतिकृती आहेत असंच मानलं जायचं. तोच मुद्दा इथेही ग्राह्य धरून प्रौढ व्यक्तींचाच अभ्यास केला जात असत. त्यातून जे निष्कर्ष निघत असत त्यावरूनच मुलांना समजून घेता येईल असाच समज होता. पण कोणताही अभ्यास आणि त्याचे निष्कर्ष यासाठी गरज असते ती सुसंघटित आणि सुसूत्र अभ्यासाची, तरच त्यात अचूकता येऊ शकते. मुलांना समजून घेणं सोपं नाही, त्यासाठी खूप बारकाव्यानिशी निरीक्षणं आणि नोंदी कराव्या लागतात. वर्तनाचं निरीक्षण आणि अभ्यास, हालचालींचा अभ्यास, मुलांच्या मौखिक प्रगटीकरणाचा अभ्यास, त्यांच्या बोलण्याचा अभ्यास करणं गरजेचं असतं. आता या चित्रात तुम्हाला दिसेल कितीतरी प्रकारचे खेळ मुलं खेळत असतात. त्यामुळे ना त्यांच्या ऊर्जेचा योग्य वापर होतो बरं का. एक छोटी युक्ती सांगू का तुम्हाला? जितकी मुलं जास्त खेळतील ना तितकी खेळताना मुलांची ऊर्जा वापरली जाते आणि तितकीच वर्गामध्ये माहिती ऐकताना, गोष्ट ऐकताना मुलं शांत बसतात बरं का. खेळताना ऊर्जा वापरली गेल्यामुळे तर मनात दाबून ठेवलेल्या भावनाही मोकळ्या होतात. मुलं कायम आनंदी राहतात. म्हणून मुलांचे खेळ समजून घेणं महत्त्वाचं असतं. मुलांना समजून घेण्याचं महत्त्व. बालशिक्षणात मुलांना समजून घेण्याचे महत्त्व लक्षात घ्यायला हवं. मुलांची स्थिती माहीत करून घेता येते, म्हणजेच मूल अंगणवाडीत येतं ना तेव्हा ते मलूल आहे का तरतरीत आहे हे जाणलं की आपण त्यांना मार्गदर्शन करू शकतो. मुलांच्या सर्वांगीण विकासाला पोषक वातावरण पुरवता येतं.
मुलांना सामाजिक समायोजनासाठी मदत करता येते. सामाजिक समायोजनासाठी म्हणजे काय, तर समाजामध्ये म्हणजेच इतर मुलांमध्ये वावरताना एकमेकांशी जुळवून घ्यावं लागतं, त्याला समायोजन म्हणतात. त्याच्यासाठीही मुलांना मदत करू शकतो आपण. एकदा बालकाचं वय लक्षात घेतलं की त्याचे स्वाभाविक वर्तन, परिस्थितीमुळे निर्माण होणारे वर्तन लक्षात येतं आणि त्यानंतर आपण त्याला योग्य मदत पुरवू शकतो. उदाहरणार्थ, एखादं मूल लाजाळूपणा करत असेल तर ते वर्तन दूर करून त्याच्यात आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी प्रयत्न करावे लागतात. परंतु ते पर ते वर्तन वयानुसार स्वाभाविक आहे का कौटुंबिक पार्श्वभूमीमुळे निर्माण झालंय हे जाणून घ्यायला पाहिजे आणि मग आपण मार्गदर्शन करू शकतो. मुलांच्या अभिवृत्ती आणि कल जाणून मार्गदर्शन करणं सोपं जातं. म्हणजेच बालकाला पुरवल्या जाणाऱ्या कृती, उपक्रम करत असताना त्याचं निरीक्षण करणं आवश्यक आहे. त्याची आवड, अभिरुची लक्षात येऊ शकते आणि त्यावरून पालकांना मार्गदर्शन करता येतं. मुलांचं वर्तन समजून घेऊन मार्गदर्शन करता येतं. आता म्हणजे काय, तर एखादं मूल सतत घाबरलेलं, भेदरलेलं वर्तन दाखवत असेल तर त्याच्या भीतीमागची कारणं शोधणं, भावनांचं प्रगटीकरण, त्याचं निरीक्षण करणं आणि अभ्यास करून त्याला त्यामुळे मदत करू शकतो. मुलांच्या मानसिक गरजा समजून घेण्याला मदत होते. अन्न, वस्त्र, निवारा या जशा महत्त्वाच्या शारीरिक आणि पायाभूत गरजा आहेत, तशाच प्रेम, माया, वात्सल्य, प्रेरणा, प्रोत्साहन या मानसिक गरजाही महत्त्वाच्या आहेत. या गरजा भागवल्या गेल्या तर मुलं योग्य वर्तनच दर्शवतात. आता परत वेळ आहे थोडं थांबण्याची. मी थांबते. हातातल्या वाचन पुस्तिकेत पहा, दिलेल्या प्रश्नांची उत्तरं वहीत लिहा आणि मग आपण पुढे जाऊ. आता बघा हां, अंगणवाडीत येणारी चिमुकली अशीच असतात का? कधी हसरी चैतन्याचा झरा तर कधी रुसक्या गालांचा फुगा, कधी रागाची छटा तर कधी भीतीचा रंग, डोळ्यात कधी खूप उत्सुकता तर कधी आश्चर्य, कुतूहल, कधी खूप अधीरता तर कधी अगदीच चेहरा पडलेला, कधी खोडकर भाव तर कधी अगदी प्रेमळ भाव, कधी तर आपल्याच अंगावर काटा आणणारं वर्तन. म्हणजे काय कळलं ना? अहो, हातपाय आपटून भोकाड पसरणं, तेच सांगतीये मी तुम्हाला. हे तर आपण खूप बघतो.
प्रारंभिक बाल्यावस्थेतली ही मुलं म्हणजे शालापूर्व अवस्थेतली मुलं जी आपल्यासमोर असतात. त्यांच्या वयाला पालक, मानसशास्त्रज्ञ, शिक्षणतज्ज्ञ, समाजशास्त्रज्ञ विविध नावांनी संबोधतात. कुणी म्हणतं समस्यात्मक वय, कुणी कुणी म्हणतं खेळ खेळण्याचं वय, कुणी म्हणतं खेळणी खेळण्याचं वय, शालापूर्व वय, टोळीपूर्व वय. अहो, टोळीपूर्व वय म्हणजे काय कळलं का? म्हणजे टोळी करून गप्पा मारत बसण्याचा जो एक एक वयोगट असतो ना, त्याच्या आधीचा हा वयोगट असतो. शोधात्मक वय, प्रश्न वय, अनुकरण वय, सर्जनशील वय, किती नावं, त्यांचे नाव काहीही असू द्या, परंतु या वयोगटातली मुलं भावनांशी अजून जुळवून घ्यायला शिकत असतात, त्यामुळे अस्थिर असतात, समाजात अजून स्थिरावलेली नसतात, बोधात्मकदृष्ट्या उत्सुकतेने आणि कुतूहलाने भारावलेली असतात, शारीरिकदृष्ट्या आणि कारक हालचालींच्या दृष्टीने प्रचंड ऊर्जा घेऊन येतात, कौशल्य आत्मसात करण्याच्या मागे असतात. काय मग नावं न ठेवता घ्याल ना त्यांना समजावून? धन्यवाद.